गेल्या वर्षी भुरीने भुरीला त्रास दिला या प्लॉटला.
गेल्या वर्षी जरा हम्म.
बर.
कंट्रोल झालं ना शेवट मण्यावर आली डायरेक्ट, पानावर नव्हते.
आधी काहीच नव्हती ह्या टायमापर्यंत नाही, पन्नास दिवस तर काही, हा साठ दिवसापर्यंत कुठं स्पॉट सुद्धा नाही.
साठ दिवसापासून
हां.
पुन्हा जे आलं ते डायरेक्ट मण्यावरच आलं.
हं. छान आहे. आपण आता जवळजवळ तीन चार वर्ष झाले एकत्र काम करतोय.
हा, चार वर्ष झालं.
काय फरक वाटतोय कामात?
नाही, आहे फरक आहे.
हां, म्हणजे काय प्रगती आहे, कसं आहे?
आहे आहे प्रगती, पुन्हा खर्च कमी आहे सगळ्यात म्हणजे.
हां, पैसे राहतेच चांगले शिल्लक.
हा, शिल्लक राहते, हाय ह्याच्यात वाचते तर जायचं तिथं वाचते तीच कमी कमी.
हां हां. यंदा आणि चांगले पैसे होतील.
हम्म.
गेल्या वर्षी किती पैसे झाले?
गेल्या वर्षी काय नाही, जरा थोडं कमी, माल बी पातळ होता आणि भुरीत गेलं.
हं, बर.
हम्म.
त्याच्या गेल्या वर्षी
त्याच्या गेल्या वर्षी झालं चांगलं चांगलं, म्हणजे भरपूर झालं.
चांगले झाले. हं. यंदा चांगले पैसे होतील, कारण महाराष्ट्रातच माल यंदा कमी आहेत आणि आपल्या सगळ्या बागायतदारांना माल लोड आहेत.
हं.
हम्म.
हां.
दोन्ही प्लॉट तुमचे तुफान आहेत
हम्म.
हं. ते सुपर काय.
आणि कॅनॉपी मॅनेजमेंट इतकी सुंदर केली आहे बरं का तुम्ही, की जमिनीवर बरोबर तीस चाळीस टक्के ऊन पडतंय, त्यामुळं गळ आणि कूच हा सब्जेक्ट संपून जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. पाण्याचं व्यवस्थापन फक्त व्यवस्थित करा. लय बी पाणी द्यायचं नाही, कमी बी द्यायचं नाही.
नाही, एकच तास आता बरोबर. अं, दोन दिवसाला एक तास देतात.
किती दिवसात नाही एक तास देता? नाही ना, काय गरज नाही आहे पाण्याची इतक्या.
हम्म.
चार पाच दिवसात एक तास दीड तास फक्त पाणी द्या, पाणी जास्त नका देऊ.
हम्म. नाही, दोन दिवसाला तासभर देत होतो.
काय बागेला पाणी जास्त लागत नसतंय. जर बागेला कॅनॉपी शेळपाटायला लागली, बागेला जर थोडंसं पाणी मागते असं वाटलं तरच पाणी ड्रीपमधून द्या, अन्यथा पाणी द्यायची आवश्यकता बागेला नाही आहे.
ते आता बाराला बंदच करायचं होतं पाणी. हम्म.
हं? हे कमी पाण्यात येणारं हे पीक आहे.
हम्म.
उगाच ज्यादा पाणी द्यायचं आणि त्याची मुळी जाम करायची, पुन्हा ती प्रेशर वाढते, पुन्हा ते अं, गळते कुसते. त्यामुळं पाणी अजिबात देऊ नका. अजिबात देऊ नका म्हणजे गरज ओळखून फक्त पाणी द्या, त्यापेक्षा पाण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. सुंदर प्लॉट आहे. बसलोच मला वाटतं आपण इथंच बसू.
नाही, काय.